नमस्कार. कुसुमताई ही मधुभाऊंच्या मनात अर्जुनबद्दल स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, खरंच अर्जुनने आज खूप मोठं काम केलं. आज आपल्या चाळीत किती माणसं आजारी होती, कायकांकडे तर पैसे नाहीत जायला डॉक्टरकडे. बिचाराने सगळ्यांना फ्रीमध्ये आज सगळ्यांचं चेकअप झालं, सगळ्यांना डॉक्टरांनी औषधं दिली, इंजेक्शन दिले, आता सगळ्यांना बरं वाटेल. त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद हे अर्जुनला मिळणार आहेत. खरंच अर्जुनने आज खूप मोठं काम केलं. मधुभाऊ ते सगळं अर्जुनचं महती ऐकत असतात आणि त्यांच्या मनात देखील अर्जुनबद्दल कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर जागृत होतो आणि म्हणतात, खरंच कुसुम बोलते ते बरोबर आहे, आज त्याच्यामुळेच मी बरा झालो आहे. त्याने जर मेडिकल कॅम्प भरवला नसता मी तर काही डॉक्टरकडे गेलोच नसतो. खरंच कधी कधी चांगला वागतो, पण हे त्याने जे असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं जे काही केलं ना ते काही मला पटलं नाही. तर इकडे अर्जुन हा पुरावे घेऊनच महिपत आणि साक्षीच्या घरी आलेला असतो आणि त्यांना ते सगळे पुरावे दाखवतो. तेव्हा महिपत आणि साक्षी म्हणतात, अरे अरे आम्ही असं काही केलंच नाही, आम्ही असं काहीही तुझ्या घरी पाठवलं नाही, हे नक्कीच दुसऱ्या कुणाचं तरी कारस्थान आहे, हे आम्ही का करू, कशासाठी करू? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही काही करू शकता ना ते मला चांगलंच माहीत आहे, पण लक्षात ठेवा, जर परत असं केलात ना तर याद राखा, गाठ अर्जुन सुभेदाराची आहे. त्यानंतर अर्जुन निघून गेल्यावर महिपत आणि साक्षी विचार करतात, नक्की हे कोणी केलं असेल, आपण तर केलंच नाही. हे महिपत आणि साक्षीला माहीत असतं. त्यानंतर दोघांच्याही डोक्यात एकच नाव येतं, ते म्हणजे प्रिया. साक्षी आणि महिपत एकदम बोलतात, प्रिया, हे प्रियाचंच कांड असणार, तिनेच केलं असणार आणि नाव आपल्यावर ढकललं असणार. महिपत म्हणतो, असं असेल ना तर मी त्या कार्टीला सोडणार नाही, आत्ताच्या आत्ता तिला फोन लाव. साक्षी लगेच तिला फोन लावते आणि फोन स्पीकरवर असतो. प्रिया म्हणते, हॅलो, कोण बोलतंय? साक्षी म्हणते, ओळखत नाहीस वाटतं, अगं काय केलंस तू? सुभेदारांच्या घरात तूच सगळं पाठवून नाव अण्णांवर घेतलंस. अगं लाज नाही वाटत तुला असं करायला? अगं अर्जुन सुभेदाराला होता इथे आणि आम्हाला धमक्या देऊन गेला. आम्ही असं काहीही पाठवलं नाही सुभेदारांच्या घरात, ना पत्र ना सुरा ना पेढे, हे सगळं तूच केलं आहेस, आम्हाला माहीत आहे. तेव्हा प्रिया म्हणते, एक मिनिट, कशावरून मी केलं आहे? तेव्हा महिपत म्हणतो, ए जास्त बोलू नकोस, आत्ताच्या आत्ता लगेच इकडे निघून ये, नाहीतर तुझं सगळ्यांसमोर मी पितळ उघडं करेल. आता मात्र प्रिया घाबरते आणि लगेच महिपतच्या घरी येते. प्रिया म्हणते, काय झालं? तेव्हा महिपत प्रियाच्या एक कानाखाली मारतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत तुला असं वागायला? अगं खोटा आरोप आमच्यावर तू ढकलतेस, तू आमच्या टीममधली असून सुद्धा तू आम्हाला वेगळं पाडण्याचा प्रयत्न करतेस. इथून पुढे जर असं केलंस ना तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. महिपत शिकरे म्हणतात मला, तुझं अशी अवस्था करेन ना तुझी, की तुला कुत्रं पण विचारणार नाही. आता मात्र प्रिया घाबरते. साक्षी पण म्हणते, प्रिया जास्त नाटक करण्याचा प्रयत्न करू नकोस. अगं अर्जुनला आमच्यावर संशय आला आहे, आम्ही असं काहीच केलं नाही. तुला काय गरज आहे अशा नको त्या उचापत्या करण्याची? प्रिया म्हणते, मला वाटलं यातून काहीतरी धमाका करता येईल, पण तसं काहीच झालं नाही. मला माहीत नाही अर्जुन सुभेदार इकडे येईल म्हणून. तेव्हा महिपत म्हणतो, नको ते परत असं करू नकोस, नाहीतर तुझ्या नांग्या ठेचायला मला वेळ लागणार नाही. चल निघ इथून. असं म्हणून महिपत हा प्रियाला तिथून हकलून देतो. प्रिया खाली मान घालून तिथून निघून येते. प्रियाचा प्लॅन आता पूर्णपणे फसलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.